नमस्कार मित्रांनो, आष्टी पाटोदा शिरूरमधल्या सामान्य जनतेच्या_मनातला_आमदार कोण हे आपण शोधत शोधत सध्या लोकांची भेट घेत आहोत आणि त्या जाणून घेत आहोत की त्यांच्या मनातला आमदार कोण. आपल्याला इथं गुरं चारताना एक बाबा दिसलेत, तर आपल्याला त्या बाबांची प्रतिक्रिया घ्यायची की बाबांना जे इलेक्शन चालू आहे सध्या आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामध्ये आणि चौरंगी लढत आहे, त्या लढतीमध्ये बाबांचं मत काय आणि बाबांच्या समस्या काय आहेत हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. बाबा वर या थोडं. आपलं नाव काय बाबा?
सर्जेराव गोविंदला.
सर्जेराव गोविंद लाड. काय करता आपण?
हे जनावर सांगतो.
शेतीचं यावर्षी आपल्याकडे उत्पन्न कशाचं घेतलं जातं जास्त?
सोयाबीन, कांदा आहे थोडासा.
सोयाबीन बरी होती का यावर्षी?
हा, बरी झाली.
कांद्याबद्दल काय वाटतं, रेट का कमी होतील की वाढतील?
आता काय आता जनतेच्या हे मनावर आले या बरेच.
इलेक्शनचं काय वातावरण आहे इकडं?
इलेक्शन ते चाललं, हे चौरंगी लढत आता.
तरी पण जास्त समर्थन लोकांचं कोणाला दिसतंय?
हे माळी आपला हे धोंडे, हा भीमराव धोंडे.
भीमराव धोंडे. भीमराव धोंडेंबद्दल जास्त लोकांचा कल दिसतोय का इकडं?
जास्त खाली.
काय कारण आहे त्या कलाला?
पुरीचं कामं केले त्यांनी.
तरी पण कोणते कामं केले तर?
काय मोर्चे नेलता मुंबईला त्यांनी हे शेतकऱ्यासाठी.
मुंबईला का दिल्लीला एकदा मोर्चा नेला होता वाटतंय शेतकऱ्यांच्या प्रश्नांबद्दल.
आज दिल्लीला नेलता हा प्रश्नाबद्दल.
आणि आणखी दुसरं काही महत्त्वाचं काम?
महत्त्वाचे बरेच कामं केलेले त्यांनी त्या त्या काळात.
आत्ता तुम्हाला तुमच्या गावामध्ये किती लीड भेटेन असा अंदाज आहे?
हा. अंदाज बारानी गावातून लीड भेटेल.
बाराने म्हणजे पंच्याहत्तर टक्के.
हा, पंच्याहत्तर लीड मिळेल त्याला.
पंच्याहत्तर टक्के त्यांचे समर्थक राहते असं तुमचं मत आहे.
हा.
आणखी बाकीच्या काय समस्या? जर समजा धोंडे साहेब पुढे भविष्यात आमदार झाले तर त्यांच्याकडून कोणत्या कामाची अपेक्षा असेल तुमच्या?
हा. आता आमची शेतकऱ्याची काहीच अपेक्षा नाही. मी गावठी माणूस.
हां,
जसं होईल तसं होईल, शेती पिकून जगवायचं.
शेती पिकून जगवायचं, फक्त शेतीमालाला भाव भाव भेटला त्याच्यामध्ये समाधान.
हा, कोण समाधान बस.
शिक्षणाची व्यवस्था कशी आहे तुमच्या गावामध्ये?
शाळेत चालू आहे, बरी आहे व्यवस्था शाळा.
कोणाची शाळा आहे इथं?
आता ते कुठले त्या कर्जतचे का कुठाली शाखा आहे ना, ते चांगलं भेटतं.
चांगलं शिक्षण भेटतं का? शिक्षणाबद्दल तुम्हाला असं वाटतं का लोक बाहेर लहान लहान मुलांना शिक्षणासाठी पाठवायला लागलेत?
नाही, इथे चांगली शाळा आहे, बाहेरले लोक येते इथे ना शाळा.
बाहेर लिहित येतात का?
हा,
म्हणजे एकंदरीत शिक्षणाची व्यवस्था चांगली आहे म्हणायचं.
चांगली.
धन्यवाद मित्रांनो, आपण बाबांना भेटलोत, बाबांनी त्यांचे विचार आपल्यासमोर मांडले. तर आपल्याला असंच प्र आपल्या तिन्ही तालुक्यामध्ये जाऊन लोकांची मतं जाणून घ्यायची आहेत की कोणाला समर्थन देणार आहेत. एक एकंदरीत आपल्याला अंदाज आला पाहिजे अगोदर. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.